छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या मुख्य घटना आणि माहिती बिंदुनिष्ठ, पॉइंट टू पॉइंट स्वरूपात. राज्याभिषेक सोहळ्याच्या मुख्य घटना बिंदुनिष्ठ रूपातः 1. तारीख 6 जून 1674, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी. 2. स्थळ रायगड किल्ला, राजधानी. 3. राज्याभिषेकासाठी निमंत्रित मंडळी. देशविदेशातील राजे, सरदार, मुत्सद्दी, ब्राह्मण, कवी, कलाकार, समाजप्रमुख. 4. प्रमुख आचार्य Gaga Bhatt, काशीहून आलेले सुप्रसिद्ध विद्वान. 5. धार्मिक विधी. पेक्षा जास्त वेदविद्या, मंत्रपठण, सप्तशुद्धी, जलाभिषेक, सुवर्णसिंहासनारोहण. 6. जलाभिषेक. ने अभिषेक पवित्र नद्या व समुद्रांचे जल आणले होते. 7. सिंहासनारोहण. शिवाजी महाराज सुवर्णसिंहासनावर विराजमान झाले, छत्रपती ही पदवी प्राप्त. 8. राज्याभिषेकानंतर नवीन पदवी. क्षत्रिय कुलावतंस, गोत्रपावन, शिवछत्रपती असे उपाधी देण्यात आले. 9. राजमुद्रा उद्घोष. प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता. 10. चलन, नाणे. शिवराज या नावाने नवे नाणे चलनात आले. 11. राज्यसंस्थेची मांडणी. पेक्षा जास्त 8 मंत्र्यांची परिषद, अष्टप्रधान मंडळ स्थापन. 12. दुसरा राज्याभिषेक. पेक्षा जास्त जुलै 1674 मध्ये पत्नी सोयराबाईंच्या आग्रहाने राजसूय यज्ञ पुन्हा करून द्वितीय राज्याभिषेक झाला. 13. राज्याभिषेकाचे महत्त्व. हिंदवी स्वराज्याचे औपचारिक व विधिवत उद्घोष, दिल्ली व मुघलांना सत्तेची थेट आव्हान, मराठी सामर्थ्याचा ऐतिहासिक शंखनाद. उपसंहार. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा केवळ एका राजाचा नाही, तर हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेचा विजयोत्सव होता. रायगडावर घडलेला हा सोहळा आजही मराठी अस्मितेचे प्रतीक मानला जातो. राज्याभिषेक सोहळ्याच्या सविस्तर घटना बिंदुनिष्ठ स्वरूपातः.
1 तारीख 6 जून 1674 रोजी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या शुभ मुहूर्तावर रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा विधिवत राज्याभिषेक पार पडला. हा दिवस स्वराज्याच्या अधिकृत स्थापनेचा ऐतिहासिक क्षण होता. 2 स्थळ. रायगड किल्ला. महाराजांनी याला राजधानी केले होते. याच ठिकाणी सुवर्णसिंहासन तयार करून राजकीय, धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टीने राज्याभिषेकाचा भव्य सोहळा झाला. राज्याभिषेकासाठी निमंत्रित मंडळी. देशविदेशातून अनेक मान्यवरांना आमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये विविध देशांतील राजे व सरदार, पंडित, विद्वान, ब्राह्मण, कवी, कलाकार, समाजप्रमुख व मुत्सद्दी यांचा समावेश होता. या सोहळ्यामुळे संपूर्ण हिंदुस्थानातील नजर शिवाजी महाराजांवर खिळली होती. 4 प्रमुख आचार्य. Gaga Bhatt हे काशीहून पाचारण करण्यात आले. ते तत्कालीन भारतातील एक सुप्रसिद्ध वेदज्ञ ब्राह्मण होते. त्यांनी शिवाजी महाराजांच्या क्षत्रियत्वाची विधिवत घोषणा करून राज्याभिषेक केला. 5 धार्मिक विधी. राज्याभिषेकासाठी अनेक धार्मिक विधी पार पडले. सप्तशुद्धी राजा व घराण्याची शुद्धी.